घरातील कामे आवरता आवरता मला तर खरंच खूप कंटाळा येतो. कसं कसं आवरा पण तरी पण उरकतच नाही पटपट काम. त्यात मग पिल्लू मध्ये मध्ये लुडबुड करतं, त्याला आवरत आवरतच खूप उशीर होतो. मग काय मी तिला ना काय केलं, झोपी लावलं अगोदर आणि म्हटलं निवांत काम करावं. आणि मग तिला उठल्याच्या नंतर ना मग बाहेर जावं फिरायला. तिला पण ना बाहेर रोज रोज फिरायला आवडतं, पण काही घरातलं आधी आवरल्याशिवाय बाहेर पण जाऊ शकत नाही. फरशी पुसूस तर मॅडम उठून पण बसल्या. मग म्हटलं चला आता बाहेर जाऊन फिरून येऊ. मग म्हटलं चला आज भाजी मंडईतच जाऊयात. मग भाजी मंडईत गेलो, पण काय बघते तर इतका भाजीपाला महाग झाला आहे की बाबा काय म्हणावं, काय घ्यावं की नाही असंच झालं आहे. पण आता पिल्लूसाठी मला पालक वगैरे घ्यावंच लागतो, म्हणून म्हटलं चला की जाऊन घेऊयात. घेऊन निघालो घरी. घरी आलोच तर पार्किंगमध्ये गाडी दिसली. मग तिचे पप्पा म्हणले थांब थोड्या वेळ मी तिला खेळवतो. मग तिच्या पप्पाने तिला छान असा एन्जॉय करून दिला. ती पण खरंच खूप एन्जॉय करत होती. तिची तिची नाटकं तर इतकी वाढलेत की काय सांग. पिल्लूचं बालपण कसं होतं, ती कशी होती, ती किती नाटकं करत होती, हे सगळं सांगण्यासाठीच मी तिचे हे व्हिडिओ काढत आहे. जसं की आपले तर एक फोटो पण नसेल साधा, कोणाचा असेल कोणाचा नसेल, पण माझ्या पिल्लूसाठी असेल म्हणूनच मी तिचे हे व्हिडिओ काढत आहे. जर का तुम्हाला आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर वगैरे करा. Bye bye.